Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला छोटीशी ताटाची महिरप दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेले सहा नंबरचे पांढरे मणी, सहा नंबरचे हे थोडे क्रिस्टल मणी आहे, राऊंड क्रिस्टल घेतले आणि हे आठ नंबरचे लाल कलरचे मणी घेतले, थोडेसे डार्क आहे लालपेक्षा, हे आठ नंबरचे घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला सहा मण्यांचा राऊंड करायचा आणि त्यानंतर पहिल्या मण्यातून सुई काढून पुढे आपल्याला पाच मणी घालायचे. तर याच मण्यातून परत सुई काढायची. आता इथून पुढे सगळे आपल्याला पाच पाच मणी घालत जायचे. आपल्याला हवी ती मेजरमेंट घ्यायची आणि त्याप्रमाणे आपल्याला पट्टी करायची ताटाची. आता परत इकडच्या मण्यातून सुई काढायची आणि पुढे सगळीकडे पाच पाच मणी घालत जायचे. असे मी आठ राऊंड करून घेते आणि मग तुम्हाला परत दाखवते. थोडासा पार्ट दाखवते मी इथे महिरपीचा, ठीक आहे. हे मी असे इथे आठ राऊंड करून घेतलेले आहेत. आता या प्रत्येक राऊंडच्या मध्ये आपल्याला हे मणी घालायचे आठ नंबरचे. आता इकडून माझी सुई वर आली या बाजूला, तर आता फक्त एक मणी घालायचा आणि सुई इथून वर काढायची, एवढंच करायचं. बाकी आपल्याला कुठूनच अशी मध्ये मणी घातल्यानंतर अशी फिरवून वगैरे नाही घ्यायची सुई. असा एक मणी घातला. आता इथून हा जो पुढचा मणी आहे हा इथून आपल्याला सुई फक्त अशी वरती काढायची आणि मग असं हळूच ओढून घ्यायचा, म्हणजे मग तो मधला मणी असा घातला जातो. त्यानंतर आपल्याला इथून असं कुठेच अशी या बाजूला सुई न्यायची नाही. आता इथून वर आला दोरा, आता परत एक मणी घालायचा, सुई अशी इथून वर काढायची अशी, बस एवढंच करायचं आपल्याला. आता सगळ्या या प्रत्येक राऊंडमध्ये मी हे सगळे असे मणी घालून घेते. हे मी असे शेवटपर्यंत सगळे मणी घालून घेते. असे वरती मणी घातले आठ नंबरचे, थोडंसं असं डिझाईन असं वरती दिसतं आणि पट्टी पण दिसायला थोडीशी वेगळी आणि छान दिसते. आणि इथे घालून झाल्यानंतर हा दोरा मी इथून असा वरून आणलेला आणि आता यानंतर काय करायचं आपल्याला वरच्या बाजूला डिझाईन करायची. तर इथून हा मणी सोडून द्यायचा. हे जे मधले दोन मणी आहेत इथे आपली सुई घ्यायची.
आता माझी सुई इकडे आली, या दोन मण्यापाशी घेतली मी सुई. आता इथे आपल्याला काय करायचं, एक पांढरा मणी घालायचा, दोन क्रिस्टलचे मणी घालायचे आपल्याला. त्यानंतर आपल्याला हे मणी परत चार घालायचे पांढरे. चार मणी घालून झाले. आता काय करायचं आपल्याला, आता आपण जेव्हा वरच्या बाजूला असा चौकोन करतो तेव्हा काय करतो, इथून अशी सुई घेतो आणि या या मण्यातून काढतो. आता आपल्याला तसं नाही करायचं. आता हा थोडासा वेगळा आकार द्यायचा आपल्याला चौकोनाला. हा जो दोरा आहे इथे आलेला माझा, हा असा फिरवून घ्यायचा आणि ही जी आपली सुई आहे ना ती खालच्या बाजूने काढायची, अशी या बाजूने अशी वर घ्यायची अशी. म्हणजे हा चौकोन आहे ना हा थोडासा वेगळा दिसतो. आता इथून फिरवायची आणि या बाजूला आणायची सुई इकडे. आता इथे आली माझी सुई. आता इथे आपल्याला परत दोन केशरी मणी घालायचे आणि एक पांढरा मणी घालायचा. दोन क्रिस्टलचे मणी घालायचे आणि एक पांढरा मणी घालायचा. आणि हे जे खालचे दोन मण्यातून इथून आपण सुई घेतली होती, आता इथून काढायची आपली सुई या बाजूने आणि इकडे घ्यायची, या पुढच्या दोन मण्यापाशी घ्यायची. या दोन्हीमधून आपण डिझाईन तयार केलं, याचा पुढचा एक मणी सोडून द्यायचा आणि त्याच्या पुढच्या दोन मण्यातून आपल्याला परत सुई काढायची आणि परत त्याच्यावरती सेम असंच डिझाईन करायचं. सोपी आहे खूप करायला. क्रिस्टल मणी घातल्यामुळे थोडासा चांगला लुक आलेला दिसतो वरचा डिझाईन. आता इथे घ्यायची सुई, हा मणी सोडून द्यायचा, असं पुढच्या दोन मण्यापाशी सुई घ्यायची. या पुढच्या दोन मण्यापाशी सुई आली आणि आता इथे पण मी परत एक पांढरा घालणार, दोन क्रिस्टलचे मणी घालणार आणि परत चार पांढरे मणी घालणार.
हा जो चौकोन केलेला आपण हा करायला चुकवायचा नाही, नाहीतर मग डिझाईन बदलून जाते. परत एकदा दाखवते सुई कशी घ्यायची ते. ही सुई आपली असा फिरवायचा दोरा आणि ही सुई आपली पहिल्या मण्यातून खालून वर घ्यायची अशी या बाजूने खालून वर घ्यायची आणि नंतर इकडच्या मण्यापाशी यायची. अशी या मण्यापाशी आली की इथे परत दोन क्रिस्टलचे मणी घालायचे आणि एक पांढरा मणी घालायचा. दोन मण्यातून परत सुई काढायची. हे असं डिझाईन दिसतं. इथून परत हा एक मणी सोडून द्यायचा आणि या पुढच्या दोन मण्यातून सुई काढायची आणि हेच आपल्याला परत रिपीट करायचं. शेवट झाल्यावर कशी दिसते मी दाखवते तुम्हाला. ठीक आहे, पूर्ण झाल्यावर अशी दिसते. हे मध्ये मध्ये आपण मणी घातलेले आहेत आठ आठ, त्यामुळे अजून अट्रॅक्टिव्ह दिसते आणि हे क्रिस्टल मण्यांमुळे पण अजून छान दिसते. यावर तुम्ही कुठली पण छोटीशी प्लेट ठेवू शकता. मी छोटी केली आहे छोट्या प्लेटसाठी, मोठ्या ताटासाठी करायची असेल तर त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही त्याची लेंथ घेऊ शकता. आणि मी ते अशी काचेची प्लेट ठेवली आहे, क्रिस्टल मणी वापरलेले म्हणून इथे एक काचेची अशी प्लेट पण छान दिसते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलर घेऊ शकता कुठले पण, त्याप्रमाणे तुम्ही अशी महिरप नक्की ट्राय करून बघा. ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, मैत्रिणींबरोबर शेअर करा माझे व्हिडिओज. प्रत्येक व्हिडिओ मी सोपा करून सांगितलेला आहे, जेणेकरून जे नवीन शिकतायत त्यांनासुद्धा पटकन कळेल. ज्यांना काही प्रश्न असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा किंवा माझा WhatsApp नंबर दिलेला आहे त्यावरही तुम्ही मला WhatsApp मेसेज करू शकता. नक्की ट्राय करून बघा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.